हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा कशा कोंबड्या एकमेकांपाठीमाग पळत आहे. वरद लागलेला आहे आईच्या पाठीमागं. आई गेलेली आहे बाजारात. पिहू दिदी गेले ना, बुर्र गेल्या गेल्या. तर माझं शनकूळ झाडून वगैरे सगळं झालेलं आहे, कुट्टी करून टाकलेली आहे. तरी इथे कडवा पण आणून ठेवलेला आहे. ते कडवायला कंस आहे, ते कंस खाण्यासाठी कोंबड्या कशा करीत आहे. हा अंगठा चुकीत आहे. अय अंगठा कुठं आहे तू? गेली आई. तो काय दाखव तुला, तो गाडी तो रोडे रोड जाऊन दिसत आहे. खाली उतरून अजिबात चालता येत नाही. त्याच्या पायाला इंजेक्शन मारलेलं आहे दीड वर्षाचं, त्यामुळे तो लंगत आहे. तिथं बघू शकता पुदिना लावलेला आहे मी, तर तिकडं सुद्धा लावलेला आहे पुदिना वगैरे मी. आळूपशी जो येईन तो होईन. चल चला हळूहळू हळूहळू चला. त्याला अजिबात तो कसा लंगत लंगत चलत आहे, लंगतोय. तर इथे पण लावलेला आहे तुळशीपाशी. काय तर असं चलत आहे. त्याचा पाय पूर्ण सुजलेला आहे, बघू शकता. असा हसतोय गोड, चालता येत नाही. तो डोकं कुठे आहे, टक्कल कुठे आहे बाबू? आहे बाबू तिथं टक्कल आहे. नाक कुठे आहे तुझं? अयो तिथं छबड येतो. कान कुठे आहे? आणि पाय, हात कुठे आहे? हात. दुधू कसं गाडी द्यात बाप्पा, कशा गाडी द्यात? अशा कशा लयच कोण सांगा आणि तो पिहूत आहे, त्याला शिकवायला आहे. हुशार मॅडम म्हणल्यावर ते खूप चांगलं शिकवतोय. आ चला आपण चला, तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. तर गिरण चालू आहे, त्यामुळे आवाज थोडासा कमी आहे. तिथे बघू शकता मी असं सिम्पल असा ब्लाऊज शिवलेला आहे, भाई डिझाईन वगैरे. ते बघू शकता, अशी भाई शिवलेली आहे मी, खूप छान अशी काट लावलेली आहे. अशी खूप फॅशन आलेली या ब्लाऊजची. सिम्पल असा गळा शिवलेला आहे, त्याला लटकन वगैरे लावायचं राहिलेलं आहे माझ्याकडून. हुक लावायचे आजच कंप्लीट केलेला आहे. हा असा लुक दिसत आहे त्याचा. पाठीमागून साडीचं लावलेलं आहे, किनार लावलेली आहे. मी पाठीमागे किनार लावलेली नाही आहे काठ, त्याच्यामुळं मग मी इथे लावलेली आहे. खूप भारी असं छान दिसत आहे. असा लुक बघू शकता ब्लाऊज. त्यानंतर ही बाही, त्याला अशी लेस लावलेली आहे. बघू आता घालताना तर दिसेल. उद्या अक्षय तृतीया, त्यासाठी शिवलेलं आहे. ढोळ जेवण पण आहे वहिनीचं, त्याला घालायला.
काय रे ऐ गणगण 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 अंगठा अंगठ्याने भरून पोट प्यालाय तसं ते अर्धा
जरा चहा चहा.
अर्धा प्यालाय पसत्याला सगळा. भेंडी निघली, भेंडी निबारी ग, काही सोडलेलेच होते.
तेवढी नाही.
भेंडी गावातून तुडून आणलेली आहे.
काही काही असल्या म्हणजे
हम्म फुटलेले हे निबार वावरातच द्यायच्या फेकून. ओके
दोन तीन आहे
गवार फ्रीजमध्ये नेऊन ठेवू. आता उद्या आहे अक्षय तृतीया, त्यामुळे पोळ्या वगैरे होत नाही. गवारच्या शेंगा परा दिवशीच करावं लागते. काय चालू केला कॅमेरा चालू तू बघ काय एक सुद्धा बरणी ठेवलेली नाही, तो सुद्धा बरणी आहे. आय पाडलीच. चल मुंगळिया, आय मुंगळिया तो हा दे फेकून. आजो सोड मसाला आहे तो. इकडं पूर्ण अशा बरण्या होत्या, त्यांनी एक सुद्धा बरणी ठेवली नाही अशी. सारी द्यायची त्याच्या पुढं खाली. हा आजू हो बाग डोक्याला लागत ना आता तो, डोक्याला लागत ना आता तो. सर घे बाटली, बर्फानी पाय शकावलं, बाटली फेकून देत. हा दर बाटली एवढा का रडतो आणि तो मम्मीला ना बाटलीने मा बाटलीने गार केलं ना बाबूला. चल इकडे, नको नको ये करू, चल इकडे ये. थांब जाऊन जाऊ. धर धरली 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 धरली. हसत आहे गाडवानी. अक वाटण झालं माझं वाटून, तर लाईट आली. तिथे पनीरचं वाटण वाटून ठेवलेलं आहे. तिथे चाललेल्या आहेत चपात्या. आणि हा फिरवतोय. इकडचा दरवाजा लावून घेतला, गेट लावून घेतला, मेन दरवाजा हॉलचा लावून घेतला. हा फिटर झाला. I fitter, चल आपण पप्पा करू, चल चल पप्पा करू, चला चल वरती ये. चल ये बाप्पा करू आपण, चल ये माय पाठीमागं आज बाप्पा करू, चल बाप्पा करू आता. चला आता वाजले घड्याळ सहा, सहा वाजले आहे. तर आमचा निम्मा स्वयंपाक झालेला आहे. तर आता देवाला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. काय करायचे, दिवा अगरबत्ती लावायची, दिवा गोधड्या नाही टाकायच्या, लईच आला गोधड्या टाक, चटई टाक, त्याला सवय. तर दिवा नाही टाकायच्या, दिवा लावून घेते. तर दिवा लावला मी, दिवा अगरबत्ती. तर काय हे लय गोडाच्या. चल चल आईन त्यान आल्या, पिवताईन त्यान आल्या, पिवताईन आमच्या त्या बाजारात आणायला गेल्या होत्या. चल पिवताईन त्यान आल्या, चल चल त्या दाखवते तुम्हाला.
पेन आणला मी.
हा
पेन पेन आणि बघा
कुठे दाखव पेन. संतूर साबणावर भेटलं ना, दोन बॉक्स आणली त्याच्यावर संतूर साबण भेटले.
हा
पेन घेऊन चॉकलेट कॅडबरी नाही आणले का तुम्ही?
आणले ना.
हा पेन वरच झालं लगेच पेनाला. या पिहू दिदी बसल्या बाजार काढायला. तो कुठं? तो बाजारावर बस. हा त्या पेशी तर पण काय आहे? लोणचं आणलं का? आता काय काय आणलं? पनीर. पनीर कुठे आहे? मला पनीर दे पहिलं. हं, दे. तेवढा बाजार आणला. पिहू ताईन त्या सगळा बाजार सोडून लावते ना. त्याच्या साबण आणि ते नाही का त्या पिशवीत आहे? त्या पिशवीत शेवाय आहे काय? त्या पिशवीत शेवाय बनवून आणल्यात. वरा काय काय खाती? चॉकलेट कॅडबरी कशी टाकली वरद? तरी इथं बघू शकतो पसारा काढलाय. साबण लावायच्या दोघी. नीट लावा.
वीस आहे.
दहा आहे दहा. तिथं पनीरची भाजी. तर पनीरची भाजी टाकून झालेली आहे माझी, इथे बघू शकता. त्यानंतर इथे बघू शकता साबणावरून भांडणं, कोणी साबण लावायचा. पसारा काढून ठेवला, साबण लावून घेत आहे दोघी. तर आमचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तिथे बघू शकता पनीर भात बनवलेला आहे. म्हणजे जेवायला घेतलं त्यामुळे कांदा वगैरे आणून ठेवलेला आहे. चपाती. तर पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. गायांचं दूध वगैरे काढून झालेलं आहे. तर दूध तापून ठेवलेलं आहे. तर बाजार वगैरे सगळं आवरून ठेवलेलं आहे. आता वाजले आठ. तर पाच सहा वाजता पाच वाजता स्वयंपाकाला लागलेलो होतो आम्ही, साडेपाच वाजता. तर चला या जेवण करायला. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा.